Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचा चहा वगैरे झाला आहे आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज ऊन तर खूप भारी पडले. दीदी पीठ मळते. दीदी करमतंय का तुम्हाला दादाने?
हम्म.
खरंच करमतंय का?
नाही, एवढं नाही करणार.
आपले हजबंड घरी नसल्यावर करमत नाही. इथं मेथीची भाजी बनवते. काय करते? काय करते? काय करते? पिक्चर बघते ना?
अधुरं काम पूर्ण करतोय.
रात्रीचं तुमचं अधुरं काम पूर्ण करीत असेल ना? मी पाहून नाही दिला ना पिक्चर. 12 वाजत आली होती तरी बी त्यांना पिक्चर पाहायचं होतं. मग काय, मला झोपायचं होतं, मला आवाज येत होता, मग मी बोलले, मग त्यांचा पिक्चर अर्धाच राहिला. मग आता ते काम पूर्ण करते आहे ना. चला ते लावायचं तुम्हाला केसांना.
हम्म,
उठा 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 उठा. दादा मी मला दिले, पण दादांना अजून पण टेन्शन उंदराचं आहे.
हा, त्याला आता मस्त तिथं जागा करून ठेवतो, म्हणजे सगळी गँग घेऊन आला पाहिजे.
फोन केल्यावरती पहिले उंदराला विचारते किती काळजी आहे त्यांना उंदराची.
हा.
आता नाही निघाल त्याला मला सांग.
हा.
निवांत राहायला.
हा, तुम्ही कुठे आहे? ट्रेन कुठे आहे?
त्यांनी व्हिडिओ कॉल केला ना.
त्याला एन्जॉय कर निवांत, काही नाही आता नाही म्हण.
हा,
झाशी
झाशीमध्ये आहे का?
अजून तिथंच आहे का?
दीदीला कर म्हणा ना.
त्यांच्या ट्रेनचं नाव काय माहिती का? सुपरफास्ट एक्सप्रेस आहे.
अयो.
पण ती एकदम हळूहळू 2-3 तास लेट आहे.
मी सगळ्यांना झाशीच सांगतोय, एक तासापासून.
हा ना,
हा, तेच ना.
दुसरं माहीतच नसेल स्टेशन तर काय.
थांब मी थांब, मी पाहतो कुठे.
अहो ते पाहूच तर तुम्ही आधी बोलून घ्या ना. तुम्हाला माहिती का मी आज काय केलं?
काय?
आमच्या यांची टाळू भरली. लहानपणी कधी भरेली होती माहीत नाही, शेवट मग म्हणलं आता परत भरू.
तोंड धुतलं का?
चिप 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 करून ठेवली.
तोंड नाही धुतलं का?
ते करायचे 2 मिनिटात आंघोळ आणि काय.
इकडं बा,
ते इथं पुढे येते ना सगळ्या
हे बा किती
नाही ना.
कपड्यावर.
चंपक लाल झाली.
लय केस पातळ झाले राव.
हो ना,
गळू पण किती राहिले ते शर्टवर पहा माझ्या किती ते.
लईच केस गळले. हे बघा,
कोरफड लावा, कोरफड.
मी तेच म्हणणार होते आत्ता. हे हां, hair care routine तर झालंय, तर आता स्किन केअर करा.
hair care रुटीन झालं, स्किन केअर करा आता.
हो, ती तिथं कोरफड आहे, आणा आणि लावा.
कोण कोरफड म्हणायचं काय ना
काय करा ते?
कोरफड. हा हो, कांदा आहे ना लई असं असं दिसत होतं, मग त्याला दर्शिक
काय करताय त्याचं?
कापून घेते.
पण कशासाठी?
असंच आहे.
हा
आज भाजी कशी करायची माहिती का?
कशी ग?
कांदा घालून मस्त मुगाची डाळ टाकून बिना शेंगदाणे.
मेथीची का?
हां,
करा करा,
तुम्ही खाणार ना, तुम्हाला आवडती ना लई.
काहीतरी नाश्त्याला बनवा ना राव, टेस्टी असं.
नाही, लय मेथीची भाजी केली आता. का परवाच इडली झाली नाश्त्याला टेस्टी.
आरती काही नाश्त्याला होती का?
<laughs>
काही बोलायला बी लाज वाटली पाहिजे माणसाला.
नाश्त्याला होती. दुपारी काय खाल्लं तुम्ही? काय खाल्लं दुपारी सांगा?
नाश्त्याला इडली, दुपारी शेवायचा भात, संध्याकाळी डोसे.
शेवायचा डोसा. मग होतं ना वेगवेगळं, व्हरायटी तर भेटली ना.
होय.
पोहे बनव, पोहे बनव,
बरं ठीक आहे.
नाही तर तिखट शिरा बनव.
नाही, पोहेच बनवू.
बरं मग पोहे.
माझी भाजी होत आली. यांना नाश्त्याला काहीतरी खायचं होतं, तर म्हणे मॅगी बनव. मग आता मॅगी बनवते. आज नाश्त्याला मॅगी आमच्याकडं.
हेल्दी.
हो, हेल्दी नाश्ता एकदम. आणि डोहाळ्याचा व्हिडिओ बघतोय आम्ही. आत्ताच जेवण वगैरे झालं आणि वरती आले. केस ओले तर थोडेसे केस पण सुकवते. आणि यांच्या कपड्यांना इस्त्री करायची आहे. 4-5 शर्ट आहे त्यांच्या इस्त्रीचे, तर त्याला इस्त्री करायची आता. हे बघा, ते गेले मनमाडला, त्यांचा लॅपटॉप खराब झाला आहे ना, तर तो रिपेअरला टाकलेला आहे. तर त्याच्यासाठी ती कालच टाकला होता. काल दादा त्यांना सोडवायला गेले ना रेल्वे स्टेशनला, तेव्हाच लॅपटॉप पण टाकून आले होते तिथंच. आज गेले आता घ्यायला, झाला असेल कदाचित, मग आज परत गेले. तर चला घेते कपडे इस्त्री करून.
झाले त्यांचे कपडे इस्त्री करून. 2, 3, 4, 5, 5 ड्रेस केले इस्त्री. यांचे कपडे तर झाले इस्त्री करून. आता माझं कपाटावरती खूप सारा पसारा आहे, त्याच्यात जी साडी घातली ती अशीच फेकली, असंच केले, सगळे कोंबून कामून ठेवले. तर चला कपाटावरून घेते, आधी हेच आवरून घेते. सगळं एकखटी काढलं का मग मला खूप कंटाळा येईल, त्याच्यापेक्षा एक एक काढून आवरते. खूप कमेंट येते की साडी कलेक्शनचा ब्लॉग दाखव, ब्लॉग दाखव, पण दाखवेल एक दिवस मी. मला यांची हेल्प लागणार आहे, तर हे जेव्हा हो म्हणतील तेव्हाच, कारण यांना विचारलं की हे नाही म्हणत्या, त्याच्यामुळं दाखवल एक दिवस नक्कीच. आता सध्या कपाटच आवरून घेते, मग नंतर दाखवल. झालं आहे माझं कपाटावरून. साड्या काय माझ्याकडलंही नाही, एवढ्याच आहे. आणि ह्या बाकी इकडं खाली ड्रेस. यांचा चष्मा घालून बघितला कशी दिसते, मोठा मोठा. ओ मी कशी दिसते? ओ बिजी माणूस.
मस्त दिसते, मस्त मस्त दिसते. दाखव इकडून लांबून काढ, लांबून चांगली दिसते.
थांबा थांबा थांबा, कशी दिसते?
दाखव.
ओ समजे विनोद.
<laughs> ते दांडेनी दाबल्यावर तो मेंदू जास्त हल्ला काय?
काही काहींचा असं नाकावर चष्मा असतो आणि ती चष्म्यातून नाही पाहिजे अशी बात. मग चष्मा काय लावायचं मला म्हणणं.
अरे कॉन्व्हेक्स आणि कॉनकेव कळतं का?
I know, पण ती सवय लागून जाते ना.
अरे पोंगे, त्यांना जवळच दिसत नाही म्हणून चष्मा राहतो, लांबचं त्यांना दिसतं म्हणून ते वरून पाहत्या.
ते मला माहिती, पण तरी <laughs> मग चष्मा काढूनच पाहिजे ना.
हा मग असं सारखं काढतील आणि सारखं लावतो म्हणून सवय लागली त्यांना, असं राहतं ते.
असं व्हायचं नाही. <laughs> असं राहतो त्यांचा मग ते परत असं राहतं.
झालं का सर्कस?
तुम्हाला आवडतो चष्मा घातला?
सर्कस संपली का?
ही काही सर्कस होती. वाटलं मला घालून पाहावं मी कशी दिसते.
चष्मा मला लय आवडतो, हा तर लय आवडतो. हा चेहरा माझ्या चेहऱ्याला आणि माझ्या पूर्ण ओव्हरऑल फेसला सूट होतो तो, त्याच्यामुळं मी.
मला पण आवडतो, तुम्ही घातलं
ओ कॉम्प्लिमेंट चष्म्याला का मला?
हो. तुम्हाला
हो, thank you.
चष्म्याला तुम्हाला कसं काय घालायचं? चष्मा तुम्ही घालशाल ना? तुम्हाला छान दिसतोय. कसं जरा काय म्हणतात ना ते सिन्सिअर मुलगा असतो ना, तसं वाटतं थोडंसं.
प्रोफेसर.
प्रोफेसर नाही,
अरे नाही, अशी सायकोलॉजी, चष्मा असणाऱ्या माणसाला लोक जास्त रिस्पेक्ट देतात, त्यांना असं वाटतं इंटेलिजंट माणूस, इंटेलिजंट माणूस आहे असं वाटतं.
जास्त हुशारी आहे. <laughs> म्हणजे अभ्यास करू करू याला चष्मा लागला
काही काही माझ्यासारखे हुशार पण राहतात.
बिना चष्म्याचे.
स्टायलिश मॅन, स्टाईल म्हणून चष्मा.
पण लोकांना वाटत असं ना, अरे हा लय हुशार दिसतो, पण असं काही नाही.
हम्म,
नको बाबा, लोक मलाच ब्लॉगवर ट्रोल करतील, असं कसं काय म्हणू शकती तू सुनीलला.
तेच ना. हम्म,
बरोबर आहे की नाही?
हम्म.
हा चष्मा चांगला दिसतो.
चांगलं आहे का?
हां मस्त आहे. बाळाला बी एक छोटा छोटा चष्मा घेऊ, असं इथं स्टार राहतो, इथं स्टार. माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज काहीच बनवायचं नाही जास्त, फक्त डाळ आणि भात. पण डाळी पण सेपरेट करायच्या वेगवेगळ्या. आम्हाला तुरीची डाळ बनवायची आहे दादांना आणि मला, आणि आत्यांसाठी यांच्यासाठी आणि दीदींना मुगाची डाळ, कारण त्यांना तुरीच्या डाळीने पित्त होतं. तर त्याचीच तयारी चालू आहे. कोथिंबीर घ्यायला गेली होती, आता कढीपत्ता घेते.
हे बघ, कढीपत्ता पण घेतलाय. इथं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता सगळं ठेवलंय. आधी मुगाच्या डाळीला फोडणी देऊन घेते. बर्फी आणली आत्यांनी.
मोठं पोर आहे.
हा ए बर्फी का ग?
बर्फी आली बर्फी.
लई फिरूशी वाटत.
बर्फी आली बर्फी. मामा कुठे गेला बर्फीचा?
कुत्या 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 कुत्या.
हा बर्फीचा मामा.
बर्फीचे मामा नाही ना आता अशात जुडून बसलं.
अगो बाई, ए आवळून चिवळून बसल्या. हा.
मग बाई मामी थंडी वाजती म्हणा बायल.